हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे आणि आज आपण काही अगदी नेहमीची 5 वाक्य बघणार आहोत जी ऑफिसमध्ये सुद्धा लोकं वापरू शकतील. म्हणजे रोजची वाक्य आहेत, सहज नेहमी म्हणावी अशी वाक्य आहेत. मराठीत लिहिली आहेत मी बोर्डवर, आपल्याला इंग्लिशमध्ये करायची आहेत आणि ती करण्यासाठी नियम काय, tips काय, ते सगळं काही मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. म्हणून निश्चितपणे पूर्ण व्हिडिओ पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी महत्त्वाच्या tips सांगणार आहे आणि त्या tips जर तुम्हाला बरोबर समजल्या तर तुम्ही सहजपणे कुठचंही वाक्य मराठीतून इंग्लिशमध्ये सहज करू शकाल आणि सहजपणे बोलूही शकाल. तर करूया आपण सुरुवात आज. मराठी वाक्य पहिलं, मी रजेचा अर्ज उद्या देईन. मी रजेचा अर्ज उद्या देईन. ऑफिसमध्ये रजेचा अर्ज जो द्यावा लागतो तो अर्ज मी उद्या देईन. नेहमी इंग्लिशमध्ये जेव्हा वाक्य बनवायचं आहे मराठीचं तेव्हा आपण सगळ्यात पहिल्यांदा घ्यायचा कर्ता, मी म्हणजे I. Okay, कर्ता कायम पहिला इंग्लिशमध्ये सुद्धा मराठीसारखा, पण मराठीत क्रियापद आपलं येतं सगळ्यात शेवटी, इंग्लिशमध्ये मात्र कर्त्यानंतर लगेच क्रियापद घ्यायचं. देईन हे इथे क्रियापद आहे, ते आपल्याला आता लगेच घ्यायचं आहे. आता देईन हे क्रियापद भविष्यकाळातलं आहे आणि म्हणून भविष्यकाळी रूप घ्यायचं. I will, देणे म्हणजे give. I will give, मी देईन. काय देईन? रजेचा अर्ज. रजा, रजा म्हणजे leave, LEAVE, spelling म्हणजे लीव. लीव म्हणजेच रजा. लीव अर्ज म्हणजे application. I will give leave application. आता I will give leave application, मी रजेचा अर्ज देईन. याच्यात उद्या हा शब्द पण आहे. उद्या म्हणजे टुमॉरो, तो आपण शेवटी इंग्लिशमध्ये लिहू शकतो. I will give leave application tomorrow. मी उद्या रजेचा अर्ज देईन. सहज सोपं सरळपणे वाक्य करता येतं, फक्त शब्द माहिती असायला हवेत. भरपूर शब्द वाचत राहा त्यासाठी तुम्ही. वाक्यरचना लक्षात ठेवायची इंग्लिशमध्ये करताना, कर्ता क्रियापद आणि मग बाकीचं सगळं. आय कर्ता, will give क्रियापद, पुढे सगळं. ओके, आता दुसरं वाक्य बघूया. आज मला जास्तीचं काम करावं लागणार आहे. आज मला, मला म्हणजेच परत कर्ता आपला झाला आय. आज मला, मला म्हणून आय कर्ता. त्यानंतर आपण घ्यायचं आहे क्रियापद लागणार आहे, करावं लागणार आहे, मराठीतलं क्रियापद करावं लागणार आहे. आता करावं लागणार आहे ऑलमोस्ट कंपल्सरी असल्यासारखं, म्हणून have to do, करावं लागणारच आहे अशा अर्थी येते. मग त्यावेळेला कंपल्सरी असल्यासारखं हॅव घ्यायचा, डू म्हणजे करणं, have to do, I have to do. जास्तीचं काम, जास्तीचं कामला इंग्लिशमध्ये म्हणतात ओव्हर टाईम किंवा over work. I have to do आपण इथे ओव्हर टाईम लिहूया.
ओव्हरटाईम किंवा ओव्हरवर्क. आता काम म्हणजेच अर्थ काय, जास्त बसून काम करावं लागणार आहे ऑफिसमध्ये, आणि म्हणून ओव्हरटाईम हा शब्द ऑफिसमध्ये वापरतात, म्हणून मी इथे ओव्हरटाईम लिहिलं आहे. I have to do overtime आज. आज म्हणजे टुडे. झालं वाक्य. आज मला जास्तीचं काम करावं लागणार आहे, जास्त वेळ काम करावं लागणार आहे. ऑफिसनुसार शब्द आहे ओव्हरटाईम आणि म्हणून आपण लिहिलं I have to do overtime today. Overtime ऑफिसमध्ये असलं तर हा शब्द वापरतात. पुढचं आता, आत्ता रस्त्यावर ट्रॅफिक खूप आहे म्हणून मला उशीर होईल. इथे आता एक भाग पहिला घेऊया. आत्ता रस्त्यावर ट्रॅफिक खूप आहे, कॉमा आहे, स्वल्पविराम, तेवढा भाग आधी बघूया. आत्ता वर्तमानकाळी आता वाक्य पहिल्यांदा आधी, रस्त्यावर ट्रॅफिक खूप आहे. एक कोणता तरी विशिष्ट कर्ता इथे नाहीच आहे आणि त्यावेळेला मग आपल्याला वाक्याची सुरुवात देअरने करायची असते. कुठचाही विशेष कर्ता नाही आहे, मी, तो, ती असा काही कर्ता नाही, म्हटल्यावर देअर आहे क्रियापद. कर्त्याच्या जागी देअर घेतलं, कर्त्यानंतर आपण घ्यायचं आहे क्रियापद आहे वर्तमानकाळी is, there is. Traffic खूप असणं म्हणजेच आपण इंग्लिशमध्ये एकच शब्द म्हणतो ट्रॅफिक जॅम, म्हणून आपण तोच शब्द लिहूया. There is traffic jam. There is traffic jam. रस्त्यावर, रस्त्याच्या वर, वर म्हणून ऑन the, रस्ता म्हणजे road. There is traffic jam on the road. आत्ता नाऊ, कॉमा, कॉमापर्यंतचं वाक्य करून झालं. आत्ता रस्त्यावर ट्रॅफिक खूप आहे, there is traffic jam on the road now. हां, पुढचं बघूया. म्हणून मला उशीर होईल. म्हणून छोटा सोप्पा इंग्लिशमधला शब्द सो. सो देअरफॉर, देअरफोर असा सुद्धा शब्द आहे, तो जरा लांब आहे म्हणून तो नको. सो हा सोप्पा शब्द आहे म्हणूनसाठी मग सो घेऊया. सो मला इथे सरळपणे कर्ता आहे मला म्हणून आय, उशीर होईल, होईल क्रियापद, कर्त्यानंतर क्रियापद इंग्लिशमध्ये, होईल परत आहे भविष्यकाळी म्हणून I will. आता परत I will एखादं विशिष्ट असं क्रियापद नाही आहे, म्हणजे मी चालते आहे, बोलते आहे, काम करते आहे, गाणं गाते आहे, ड्रॉइंग करते आहे, काहीतरी विशिष्ट क्रियापद असं काही नाही. नुसता उशीर होईल भविष्यकाळी, मग त्याला आपण पुढे बी लावतो, म्हणून बी लावायचा क्रियापद म्हणून. I will be उशीर, लेट झालं, म्हणून मला उशीर होईल, so I will be late. सोपं वाक्य सहजपणे झालं. पुढचं बघूया आता वाक्य. मी ट्रॅफिकमध्ये अडकले आहे. कर्ता पहिला मी, आय.
ट्रॅफिकमध्ये अडकले आहे. आहे, आहे, I am. आहे वर्तमानकाळी, आयला am. I is, I R पूर्णपणे चुकीचं. आय म्हटलं की ॲम वर्तमानकाळी. I am. अडकणं, स्टक. स्टक म्हणजे अडकणं, STUCK. I am stuck. ट्रॅफिकमध्ये म्हणून इन the traffic. अगदी सोपं सहज वाक्य झालं. I am stuck in the traffic. मी ट्रॅफिकमध्ये अडकले आहे. I am stuck in the traffic. आणि शेवटचं वाक्य आता, माझे ऑफिसमधील सहकारी सहकार्य करणारे आहेत. आता याच्यात कर्ता माझे ऑफिसमधील सहकारी, म्हणून अख्खा हा कर्ता. माझे म्हणजे माय, माय ऑफिस मधील सहकारी, सहकाऱ्यांना ऑफिसमधल्या आपण म्हणतो कलिग्स, म्हणून my office colleagues. My office colleagues. कलिग्सचं spelling फक्त व्यवस्थित लक्षात ठेवायचं जर लिहायचं असेल तर, बोलायचं असेल तर सोपं आहे. माय ऑफिस कलिग्स, माझे ऑफिसमधील सहकारी. सहकार्य करणारे आहेत, आहेत क्रियापद घ्यायचं आहे, हा आपला कर्ता झाला. माय ऑफिस कलिग्स कर्ता, क्रियापद आहेत म्हणून आर, वर्तमानकाळी परत अनेकवचनी are. My office colleagues are. सहकार्य करणारे म्हणून cooperative. My office colleagues are cooperative. Cooperative म्हणताना कोऑपरेटिव्ह म्हणायचं, सेपरेट नाही म्हणायचं, cooperative. My office colleagues are cooperative. माझे ऑफिसमधील सहकारी सहकार्य करणारे आहेत. झालं आपलं हे पण वाक्य. महत्त्वाची 5 वाक्य लिहून झाली आहेत. आता शेवटचा आहे हा भाग आपल्या व्हिडिओचा, त्याच्यात मी खूप इम्पॉर्टंट अशा tips सांगणार आहे. नुसत्या सांगते, बोर्डवर नाही लिहिते. पहिली नेहमीची टीप, वाक्याची रचना मराठीपेक्षा इंग्लिशमध्ये वेगळी असते. इंग्लिश रचना कायम लक्षात ठेवायची जेव्हा आपण इंग्लिशमध्ये बोलणार आहोत. कर्ता मग क्रियापद मग बाकीच्या गोष्टी. कर्ता क्रियापद मग बाकीच्या गोष्टी. Tip number 1. Tip number 2, इथे जे लीव्ह हा शब्द आहे, LEAVE leave म्हणजे रजा, इथे ह्या वाक्यानुसार LIVE live असंही आपण म्हणतोच. I live in Mumbai, मी मुंबईत राहते, तेव्हा आपण LIVE live म्हणतो. आणि त्याचप्रमाणे क्रिकेटची मॅच टीव्हीवर जर चालू असेल तर आपण म्हणतो live cricket match. Live spelling LIVEच, पण लाईव्ह म्हणजे आत्ता चालू असलेली मॅच. लाईव्ह मॅच चालू आहे, आत्ता मॅच तिथे स्टेडियमवर चालू आहे आणि ती आपण घरात त्याच वेळेला टीव्हीवर बघतोय, तेव्हा म्हणतो आपण लाईव्ह. असे हे 3 सेम शब्द, लिव्ह, लिव्ह, लाईव्ह. ओके.
आता तिसरी टीप, ही सेकंड टीप सांगितली. तिसरी टीप आता ओव्हर टाईम हा जो शब्द आहे स्पेसिफिक ऑफिससाठी म्हणून आहे. जेव्हा जास्तीचं काम जास्त वेळ बसून माणूस करतो तेव्हा आपण म्हणतो over time. Tip number 4, traffic jam. हा शब्द अगदीच माहिती आहे, अगदीच कॉमन आहे. भरपूर ट्रॅफिक आहे रस्त्यावर तेव्हा आपण म्हणतो ट्रॅफिक जॅम. म्हणून tip number 4, traffic jam. Tip number 5, I am stuck in traffic. ट्रॅफिकमध्ये अडकले आहे असं म्हणताना स्टक हा शब्द वापरायचा, स्टक अडकणं. आणि tip number 6, office colleagues. Colleagues हा शब्द म्हणजे सहकारी, आपल्याबरोबर काम करणारे लोक, कलिग्स. अशी ही टीप नंबर 6. आणि टीप नंबर 7, जेव्हा केव्हा तुम्ही इंग्लिश वाक्य बनवता मराठीतून तेव्हा तो काळ कुठचा आहे ते बघून वाक्याचं क्रियापद ठरवायचं. आता इथे आपण देईन म्हणजे भविष्यकाळ होता म्हणून वाक्याचं क्रियापद घेतलं will give. आहे वर्तमानकाळी असल्यामुळे आपण क्रियापद घेतलं have to do. Have हे वर्तमानकाळी, ओके. पुढचं इथे आहे, अर्धा भाग त्यातला आहे आणि म्हणून परत इज वर्तमानकाळी क्रियापद. होईल भविष्यकाळी क्रियापद म्हणून आपण घेतलं will be. त्याच्यापुढे आहे म्हणजे परत वर्तमानकाळी क्रियापद, आपण घेतलं ॲम. ह्या पहिल्या सब्जेक्टनुसार क्रियापद ठरतं, हां, दुसरी गोष्ट. आणि करणारे आहेत परत आर. सब्जेक्टनुसार ते क्रियापद ठरतं, काळानुसार आणि त्या सब्जेक्ट म्हणजे कर्त्यानुसार. अशी वाक्य बनवायची. मनातल्या मनात भरपूर प्रॅक्टिस करा, नक्कीच जमतील तुम्हाला वाक्य बनवायला. आज मी इथेच थांबते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Bye.